नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये नगरपालिकांच्या निवडणुकांचे निकाल रविवारी जाहीर झाले आणि त्यानंतर जसजसे निकाल यायला लागले तसतसं आपण पाहिलं की भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस अशा महायुतीला दणदणीत यश मिळालं. जवळपास 200 जागा ज्या आहेत, 288पैकी 200पेक्षा अधिक जागांवर, 215 किंवा 213 अशा जागांवर नगराध्यक्ष जे आहेत ते महायुतीचे निवडून आले असं या निकालातून दिसून आलं. स्वाभाविकच भारतीय जनता पार्टी जो पक्ष आहे हा महाराष्ट्रातला या निवडणुकांमधला नंबर 1चा पक्ष ठरला. जवळपास 100पेक्षा अधिक जागा त्यांच्या निवडून आल्या, म्हणजे नगराध्यक्ष निवडून आले. त्याच्या खालोखाल एकनाथ शिंदेंचे नगराध्यक्ष निवडून आले, त्यांनी अर्धशतक पार केलं आणि नंतर अजित पवार, आणि त्याच्यात मग काँग्रेसलाही 31 ते 32 जागा मिळालेल्या आहेत. उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांना जवळपास 9 आणि 10 जागा मिळालेल्या आहेत. तर अशी सगळी स्थिती आपल्याला पाहायला मिळाली आणि हे झाल्यानंतर स्वाभाविकच विरोधकांनी त्यावर टीका केली की हे जे सगळं काही यश आहे हे पैशांचा वापर किंवा सत्तेचा वापर, निवडणूक आयोगाने केलेली हातमिळवणी किंवा त्यांची मदत याच्यामुळे जे शक्य झालं अशा पद्धतीचे आरोप विरोधकांनी केले आणि ते स्वाभाविक होतं, ते करणं अपेक्षितच होतं. मग या निवडणुकींचे निकाल येण्याच्या आधीच लोक म्हणायला लागले होते की हे निवडणूक हरले, महाविकास आघाडीकडून जर निवडणुकीत पराभव त्यांना पत्करावा लागला तर अशा पद्धतीचेच आरोप होणार आणि तसेच आरोप झाले. आता हे आरोप होणारे स्वाभाविक होतं, पण अनेक ठिकाणी असंही पाहायला मिळाले की काँग्रेसला चांगलं यश मिळालं. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक यश कोणी मिळवलं तर काँग्रेसने मिळवलं. 31 जागी त्यांचे किंवा 32 जागी त्यांचे उमेदवार जे आहेत ते नगराध्यक्ष बनलेले आहेत. त्याच्यामध्ये चंद्रपूर हा जिल्हा जो आहे त्या ठिकाणी सुद्धा काँग्रेसने चांगलं यश मिळवलं. 11 नगराध्यक्ष तिथे आहेत, त्यातले 8 नगराध्यक्ष काँग्रेसचे निवडून आले आणि ते निवडून आल्यानंतर स्वाभाविकच तिकडचे जे नेते आहेत काँग्रेसचे Vijay Wadettiwar हे खुश झाले की बघा काँग्रेसला कसं यश मिळालं. तिथे सगळ्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळला, त्यानंतर जे काही ढोल ताशे वाजवले, सगळे त्या जल्लोषामध्ये सामील झाले. स्वतः वडेट्टीवार सुद्धा त्या जल्लोषात सामील झाले आणि या जल्लोषामध्ये ते नाचताना दिसत आहेत. आणि स्वाभाविक आहे की 11पैकी 8 नगराध्यक्ष जर निवडून आले असतील काँग्रेसचे तर त्याचा आनंद होणं स्वाभाविक आहे आणि तिकडच्या कार्यकर्त्यांना आनंद झाला, तसाच वडेट्टीवारांना झाला.
की आपण घेतलेली मेहनत जी आहे, आपण जी काय रणनीती आखली असेल, डावपेच आखले असतील, त्याला यश मिळालं आणि त्यातून आपल्याला या 8 जे नगराध्यक्ष आहेत ते 11पैकी 8 नगराध्यक्ष निवडून आणता आले. आणि एवढंच नाही तर भारतीय जनता पार्टीचा फक्त एक नगराध्यक्ष निवडून आणता आला भाजपाला. म्हणजे एक एवढं मोठं यश आहे काँग्रेसचं. मग त्यावर जेव्हा प्रतिक्रिया वडेट्टीवारांनी विचारली, त्या वडेट्टीवार म्हणाले की हा लोकशाहीचा विजय आहे, जनतेने आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याचा विजय आहे. आणि हे निश्चित तेच असतं, कारण जनता जेव्हा विश्वास दाखवते त्यानुसारच तो उमेदवार जिंकून येतो, तो पक्ष जिंकून येतो किंवा ती आघाडी किंवा युती जिंकून येते. पण जेव्हा हेच भारतीय जनता पार्टीने यश मिळवले त्यावर मात्र वडेट्टीवार म्हणतात की हा पैशाचा वापर आहे, निवडणूक आयोगाने काहीतरी घोळ घातलेला आहे, त्यांनी मदत केली, त्यांनी हात मिळवणी केली, म्हणून त्यांना महाराष्ट्रात हे यश मिळालेलं आहे. पण चंद्रपुरात मात्र वडेट्टीवार हे जनतेच्या विश्वासावर निवडून आलेले आहे, तिथे मात्र निवडणूक आयोगाला काहीच करता आलं नाही. आणि त्याचं कारण काय ते कोणीच वडेट्टीवारांना विचारलं नाही. कदाचित चंद्रपुरामध्ये म्हणजे त्यांनी स्वतः प्रतिक्रिया दिली की या निकालामुळे, चंद्रपुरातल्या निकालामुळे असं दिसतंय की टायगर अभी जिंदा आहे. मग त्या टायगरला किंवा वाघाला, कारण चंद्रपूर हा जिल्हा वाघांसाठी ओळखला जातो, त्या वाघांना कदाचित निवडणूक आयोग घाबरला की काय, आणि त्यामुळे तिथे त्यांनी हातमिळवणी केलीच नाही. आणि त्यामुळे सहज चंद्रपुरामध्ये काँग्रेसला हे भरभरून असं यश लोकांनी दिलेलं आहे. म्हणजे जनता फक्त चंद्रपुरातच शिल्लक राहिलेली आहे, बाकीच्या महाराष्ट्रात जनता नाहीच, कारण सगळं जे काही यश मिळालेलं आहे भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी, हे सगळं निवडणूक आयोगामुळे मिळालेलं आहे, वोट चोरीमुळे मिळालेलं आहे. चंद्रपुरात जे काय आहे ते मात्र तिथे काय वोट चोरी झाली नाही, निवडणूक आयोगाची हातमिळवणी झाली नाही. तिथे मात्र यश जे आहे ते लोकशाहीमुळे मिळालं, लोकांच्या विश्वासामुळे मिळालं. म्हणजे कशी ही प्रवृत्ती असते हे आपल्या याच्यातून दिसून येतं, कशी वागण्याची प्रवृत्ती असते. जेव्हा आपल्याला विजय मिळेल तेव्हा तो लोकशाहीचा विजय असतो, आणि जेव्हा पराभव हाती येतो तेव्हा मग ते निवडणूक आयोगावर खापर फोडता येतं, वोट चोरीवर खापर फोडता येतं, मतदार याद्यांवर खापर फोडता येतं, आपली चूकच नसते. आणि असंच संगमनेरच्या बाबतीत सुद्धा झालं. Balasaheb Thorat हे ज्येष्ठ नेते आहेत काँग्रेसचे, विधानसभा निवडणुकीत ते पराभूत झाले. खळबळ उडाली होती महाराष्ट्रात की बाळासाहेब थोरात जे अनेक वर्ष तिथे सातत्याने निवडून येत आहेत ते कसे काय पराभूत झाले, असं होऊच शकत नाही. म्हणजे स्वाभाविकच तिथे काहीतरी घोळ झालेला आहे, निवडणूक आयोगाने घोळ केलेला आहे, EVMमध्ये काहीतरी घोळ झालेला आहे म्हणून बाळासाहेब थोरात हरले असं म्हटलं गेलं. आता मात्र बाळासाहेब थोरात आणि त्यांचे भाचे सत्यजित तांबे यांनी मेहनत घेतली आणि तिकडे नगराध्यक्ष निवडून आणला.
काँग्रेसचा डॉक्टर मैथिली तांबे यांना त्यांनी निवडून आणलं, त्यासाठी मेहनत घेतली. म्हणजे याचा अर्थ लोकांचा विश्वास संपादन केला, लोकांना सांगितलं की तुम्ही मैथिली तांबे यांना निवडून द्या आणि लोकांनी ते निवडून दिलं. मग या दोन्ही घटना ज्या आहेत, विजय वडेट्टीवारांनी जी काही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे की त्यांना त्यांच्या मेहनतीमुळे जे चंद्रपुरात यश मिळालं त्यांना, किंवा संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांना जे यश मिळालं, याचा काय अर्थ घ्यायचा की तिकडेच फक्त जनता आहे जिवंत आणि तीच जनता फक्त आता निवडून देते आणि बाकीच्या ठिकाणी जनताच आता शिल्लक राहिलेली नाही महाराष्ट्रात, तिथे फक्त निवडणूक आयोगच काम करतोय आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला 100पेक्षा अधिक जागा मिळाल्या किंवा एकनाथ शिंदेंना मिळाल्या 50पेक्षा अधिक जागा, तर याचं कारण निवडणूक आयोग आहे. आणि निवडणूक आयोग फक्त चंद्रपुरात नाहीये, तो तिथे काहीच करू शकला नाही किंवा संगमनेरमध्ये काहीच करू शकला नाही असं म्हणायचं का? आणि तसं नसेल तर याचा अर्थ वोट चोरी किंवा निवडणूक आयोगावरचे आरोप किंवा EVMवरचे आरोप हे सगळे खोटे आहेत, हे फक्त लोकांना भ्रमित करण्यासाठी आहेत असा त्याचा अर्थ होतो. लोक जे सातत्याने बोलतात यावर की या निवडणुकीत हरलो कारण का ते EVMमुळे हरलो, निवडणूक आयोगामुळे हरलो, ते का बोलतात लोक? कारण या लोकांनी त्यांना भ्रमित केलेलं आहे की हे सगळं पराभव यांच्यामुळे होतो, आम्ही काहीच केलं नाही, आम्ही खूप मेहनत घेतली. मग मेहनत घेतल्यावर जिंकतायत तुम्ही. चंद्रपुरात एवढे नगराध्यक्ष निवडून आले तर ते मेहनतीमुळेच निवडून आले आणि मग तिथे निवडणूक आयोगाने का काम केलं नाही, तिथे काहीतरी घोळ का घालून ठेवला नाही की EVMमध्ये का अशी EVM machine तुम्हाला दिली की ज्याच्यात काँग्रेसचे नगराध्यक्ष निवडून येतील, याचाही विचार व्हायला पाहिजे. हे प्रश्नही कुठेतरी वडेट्टीवार किंवा थोरात यांना विचारले पाहिजेत, पण तसे विचारले जात नाहीत. त्यावेळेला सांगितलं जातं की कसं त्यांनी मेहनत घेतली, कशा पद्धतीने कष्ट उपसले, कशी रणनीती आखली आणि त्याच्यामुळे तिकडे काँग्रेसला यश मिळालं. पण बाकी या ठिकाणी भाजपाने किंवा एकनाथ शिंदेने विजय मिळवला तर तो मात्र निवडणूक आयोगाच्या मदतीमुळे, त्यांच्या हात मिळवण्यामुळे मिळाला असं म्हटलं जातं. तर हा दुटप्पीपणा या ठिकाणी या निमित्ताने दिसून आला आणि त्यातून हे सुद्धा स्पष्ट झालं की राहुल गांधींचे जे काही वोट चोरीचे आरोप आहेत, EVMवरचे आरोप आहेत, हे सगळे खोटे आहेत. हे या संगमनेरमधल्या निकालांनी किंवा चंद्रपूरमधल्या निकालांनी स्पष्ट केलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. या सगळ्या याच्यात आणखी एका बातमीकडे आपलं लक्ष वेधलं पाहिजे. ती बातमी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षातले खासदार निलेश लंके यांनी नुकतीच नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. म्हणजे ती काही वेगळी भेट नव्हती, पण हिवाळी अधिवेशन नुकतंच संपलं आणि त्या हिवाळी अधिवेशनानंतर जो काही चहापानाचा कार्यक्रम झाला, सगळे विरोधक आणि सत्ताधारी हे एकत्र बसले, गप्पा वगैरे त्यांच्यात झाल्या, अवांतर चर्चा झाली आणि त्यावेळेला अनेक खासदार विरोधी पक्षातले असतील, सत्ताधारी पक्षातले असतील, यांनी मोदींची भेट घेतली, त्यांचे संवाद साधला, हस्तांदोलन केलं असेल, त्यांचा सत्कार केला असेल वगैरे वगैरे.
तर अशा वेळेला निलेश लंकेंनी सुद्धा मोदींची भेट घेतली आणि त्यांच्याशी काही संवाद साधला, वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. विशेषतः निलेश लंके हे सध्या गड संवर्धन किंवा किल्ल्यांचं संवर्धन करण्याच्या कामामध्ये आपल्याला दिसून येतात. वेगवेगळ्या किल्ल्यांवर जातात, तिकडे काही झुडपं उगवलेली असेल ती काढून टाकतात, तिकडे कचरा पडला असेल तर तो स्वच्छ करतात आणि किल्ले स्वच्छ राहावे त्या दृष्टीने प्रयत्न करतात आणि त्याबद्दल कौतुक आहे त्यांचं, कारण हे काम साधारणपणे कोणी करत नाही. अशा वेळेला हे काम त्यांनी मोदींना सांगितलं, मोदींनी सुद्धा त्यांचं कौतुक केलं की तुम्ही हे काम करताय किल्ले संवर्धनाचं, ते चांगलं काम आहे, असंच करत राहा, आणि शाबासकीची थाप दिली किंवा कौतुक केलं. त्यानंतर निलेश लंकेंनी मोदींच्या भेटीवर एक पोस्ट लिहिली फेसबुकला, एक 4-5 ओळींची पोस्ट लिहिली. काय त्या पोस्टमध्ये म्हटलं होतं ते प्रथम तुम्हाला सांगतो. या पोस्टमध्ये निलेश लंके म्हणतात की देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांची अविस्मरणीय भेट, लोकप्रतिनिधी म्हणून देशहित, विकास आणि जनसेवेबाबत त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली. माननीय पंतप्रधानांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वातून राष्ट्र उभारणीसाठी नवी दिशा आणि अधिक जबाबदारीची जाणीव या भेटीतून मिळाली. देशसेवेच्या या पवित्र कार्यात सदैव कटिबद्ध राहण्याचा संकल्प अधिक दृढ झाला. निलेश लंकेंनी ही जी पोस्ट केली आहे ती पोस्ट स्वाभाविक आहे की मोदींशी भेटल्यानंतर अशा एका नेत्याला ज्यांनी 3 टर्म ते पंतप्रधान आहेत, आपल्या नेतृत्वाच्या जोरावर इतके खासदार त्यांनी निवडून आणलेले आहेत, देशामध्ये एक मोठा बदल घडवून आणलेला आहे, जागतिक स्तरावर भारताचं नाव जे आहे ते उज्ज्वल करण्यामध्ये नरेंद्र मोदींची मोठी भूमिका आहे. त्यांनी अशा अनेक गोष्टी किंवा असे अनेक निर्णय घेतलेले आहेत जे दूरदृष्टी त्यांची दर्शवतात आणि त्यामुळे निलेश लंके यांचं जे म्हणणं आहे ते योग्यच होतं. पण काही कालावधीनंतर काय झालं की ती पोस्ट डिलीट करण्यात आली, एडिट करण्यात आली आणि नंतर एक वाक्यामध्ये या भेटीविषयी निलेश लंकेंनी लिहिलं. तर त्यात काय म्हटलं त्यांनी निलेश लंकेंनी ते तुम्हाला सांगतो. निलेश लंके म्हणतात, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांची अविस्मरणीय भेट. एका वाक्यातलं हे नवीन त्यांनी पोस्ट तयार केली, त्याच्यामधले म्हणजे पहिलं जी पोस्ट होती ती एडिट करून ही नवी पोस्ट लिहिली. आता ही नवी पोस्ट लिहिल्यानंतर पुन्हा काही वेळानंतर ती पोस्टसुद्धा डिलीट झाली, तीसुद्धा एडिट झाली आणि त्यानंतर निलेश लंके काय म्हणतात ते तुम्हाला सांगतो. हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांची भेट घेतली त्यावेळचे क्षणचित्र. म्हणजे नरेंद्र मोदींनी जे काय त्यांचं कौतुक केलं ते पहिल्या पोस्टमध्ये होतं, ते सगळं डिलीट झालं.
त्यात म्हटलं होतं की अविस्मरणीय भेट आणि त्याची छायाचित्रसुद्धा टाकली होती की या भेटीदरम्यान कसा संवाद साधतायत मोदी, त्यांच्याशी कसे बोलतायत, याचे काही फोटोग्राफ्स त्यांनी टाकले होते. दुसऱ्या पोस्टमध्ये फक्त अविस्मरणीय भेट नरेंद्र मोदी यांच्याशी झालेली असं लिहिलं होतं, पण तिसऱ्या पोस्टमध्ये ते अविस्मरणीय शब्दच गाळला आणि केवळ नरेंद्र मोदींची झालेली भेट आणि त्याचं एक क्षणचित्र. म्हणजे स्वाभाविकच निलेश लंके यांच्यावर कोणीतरी दबाव आणला की तुम्ही अशा पद्धतीने मोदींची स्तुती कशी काय करता, आपला पक्ष मोदींवर टीका करतो आणि तुम्ही स्तुती कशी काय करू शकता, असा कोणी ते दबाव आणला असेल. आता ते पक्षातले कोणते नेते आहेत ज्यांनी हा दबाव आणला हे माहिती नाही, पण ती भेट अविस्मरणीय आहे हे सुद्धा काढून टाकलं, म्हणजे ती आता विसरता यायला पाहिजे आपल्याला ही भेट, असंच जणू काही निलेश लंकेंना सांगितलं असावं वरिष्ठांनी, त्या पद्धतीने त्यांनी ते लिहिलं. म्हणजे एका बाजूला हेच सगळे पक्ष लोकशाहीच्या गप्पा मारतात, कुठे आहे लोकशाही, लोकशाहीचा गळा दाबलेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यच राहिलेलं नाही, कोणाला काही बोलता येत नाही, बोललं की त्याला तुरुंगात टाकलं जातं, त्याच्यावर दबाव येतो. पण निलेश लंके जे बोलले त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींची स्तुती म्हणजे काय, निलेश लंके लगेच भाजपामध्ये सामील झाले नाहीत, पण त्यांना लगेच ती पोस्ट एडिट करावी लागली आणि एडिट करून अविस्मरणीय भेटसुद्धा रद्द करावी लागली आणि फक्त नरेंद्र मोदींची झालेली भेट आणि त्याची क्षणचित्र. मग कुठे गेलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, कुठे आहे लोकशाही, असा प्रश्न तिथे विचारला पाहिजे. निलेश लंकेंसारखा एक खासदार जो तिथे संसदेमध्ये जेव्हा बोलतो तेव्हा मोदींवर टीका करतो, भाजपावर टीका करतो, पण त्यांची भेट घेतल्यावर त्या भेटी संदर्भात जर चांगलं काही लिहित असेल तर ते लिहायचं नाही. ही त्यांच्या पक्षातली लोकशाही आहे का असा प्रश्न जर लोक विचारत असतील तर त्यात काय चूक आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये म्हणजे जेव्हा अधिवेशन संपलं त्यानंतर स्वतः काँग्रेसच्या नेत्या प्रियांका वड्रा यासुद्धा मोदींना भेटल्या, त्यांच्यासोबत चहा पित होत्या, गप्पा मारत होत्या. त्यांना कोणी सवाल विचारला नाही की राहुल गांधी एकीकडे एवढी टीका करतात आणि तुम्ही जाऊन तिथे कशा काय बसलात, गप्पा मारताय, असा कोणी सवाल उपस्थित केला नाही. उलट त्याचं स्वागत केलं लोकांनी. पण निलेश लंकेंनी चार ओळी काय लिहिल्या तर त्या एडिट करून त्या एका ओळीवर आणण्यात आल्या. ही लोकशाही नेमकी कुठे आहे याचंही दर्शन आपल्याला याच्यातून घडतं. तुम्हाला सगळा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.